सेवा सदनच्या कामगिरीने मिरजेच्या वैद्यकीय क्षेत्रात मानाचा तुरा. ग्रीन कॉरिडॉर करून अवघ्या 3.5 तासात अवयव पुण्यात पोहोचवले. माजी लष्करी अधिकाऱ्यांच्या निस्वार्थी वृत्ती आणि देशसेवेला सलाम. अल्पावधीतच आरोग्य पंढरी मिरज शहरात नावलौकिक प्राप्त केलेल्या सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या टीमने आणखीन एक उल्लेखनीय कामगिरी करून मिरजेच्या वैद्यकीय क्षेत्रात मानाचा तुरा रोवला आहे. सेवा सदनचे सर्वेसर्वा डॉक्टर रविकांत पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तसेच organ retrieval team Sahyadri hospital, Nagar road, पुणेच्या निष्णात स्टाफने शुक्रवारी सकाळी ब्रेनडेड रुग्णाचे लिव्हर, त्वचा हे अवयव गरजू रुग्णाला जीवनदान देण्यासाठी अवघ्या 3.5 तासातच पुण्याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याची उल्लेखनीय कामगिरी केली. मिरजेच्या वैद्यकीय क्षेत्रात अशी कामगिरी पहिल्यांदाच झाली असून त्याचा मान सेवा सदनला मिळाला आहे. म्हैसाळ तालुका मिरज येथील माजी लष्करी अधिकारी कॅप्टन लक्ष्मण रामचंद्र शिंदे यांनी आपले आयुष्य देशसेवेसाठी समर्पित केले. त्यानंतर आपली निस्वार्थी वृत्ती आणि देशसेवा दाखवून अवयवदान केल्याने गरजू रुग्णांना नवीन जीवनदान मिळणार आहे. देशाच्या या लष्करी हिरोला सेवा सदनच्या सर्व स्टाफने सलाम केलाय. ग्रीन कॉरिडॉर करून अवयव अवघ्या 3.5 तासात पुण्यात पोहोचवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस निरीक्षक विशेष शाखा सुधीर भालेराव, SANGLI जिल्हा वाहतूक शाखा नियंत्रक मुकुंद कुलकर्णी, मिरज वाहतूक शाखेचे सुनील गिड्डे यांचे अत्यंत मोलाचे सहकार्य लाभले. Bureau report, SBN Marathi, Miraj.